तर नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. त्यांना जो नोव्हेंबर हप्ता खूप अठरा ते पंधरा ते अठरा दिवसापासून ज्याची वाट बघत होते, आतुरतेने वाट बघत होते, तो हप्ता आता त्यांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. नवीन अपडेट आलेली आहे, खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर बघा, जे काही सर्व संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत, त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थी आहेत, विधवा लाभार्थी आहेत, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आहेत, स-, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आता आनंद किंवा मग एक प्रकारचं जे काही स्मित हास्य आहे ते आलेलं आहे, कारण की हप्ता आता जो आहे हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आणि समोर बातमी आलेली आहे, कारण की, अ, स-, सगळीकडून मा-, मॅसेज येत आहेत की सर आमचे जमा झालेले आहेत, सर आमचे जमा झालेले आहेत, सर आमचे एवढे जमा झाले आहेत, सर आमचे एवढे जमा झाले आहेत. आता किती जमा झालेले आहेत आणि कशा प्रकारे जमा झालेले आहेत यावर, यावरती जो पूर्ण डिटेल व्हिडिओ आहे तो मी आता उद्या तुमच्यासाठी बनवणार आहे. आणि कुणाला किती किती मिळाल्या पाहिजे होते, किती किती मिळाले आणि काय राहणार आहे सर्व ॲनालिसिस मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सध्याची आनंदाची बातमी हीच आहे की पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. खूप दिवसांपासून वाट बघत होते निराधार बांधव आहेत, अ, जे की ज्यांना औषध गोळ्यांचा आणि इतरही जे काही सर्व समस्यांना सामोरे जावं लागते, पैसा जर नाही मिळाला, कारण की याच आशेवर असतात ते की आमचा जो हा निधी आहे हा जर मिळाला तर आम्हाला जे काही असे हे जे काही कामं आहेत त्यांचे ते आम्ही करणार. तर आता खूप दिवस झालेले आहेत, आता त्यांना चेहऱ्या त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आलेलं आहे, आनंद आलेला आहे, कारण की पैसा तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सध्याची खूप मोठी बातमी, संजय गांधी निराधार योजनेमधील आणि दिव्यांग योजनेमधील लाभार्थ्यांना त्यांचा नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो त्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे, त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, तर जमा होणे सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी देवानंद गवांदे आपली रजा घेतो. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.